220 25 30 रुपये 35 40 45 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 80 रुपये 85 90 रुपये
35 40 51 52 61 70 75 85 90 डबल डी.
230 35 40 रुपये 45 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 80 रुपये 85 90 रुपये 200
45 50 51 52 61 62 70 75 85 90 डबल डी. 160 70 80 रुपये 200 रुपये 5 10 25 30 35 45 50 बी मार्का बी.
160 70 80 90 रुपये 200 रुपये 5 10 15 20 रुपये 25 30 35 40 रुपये 45 50 रुपये 250 रुपये 251 55 60 रुपये 65 70 75 80 रुपये 85 90 रुपये 300 रुपये 300 रुपये
65 70 85 90 300 रुपये डबल डी.
230 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 65 70 75 रुपये 80 रुपये 81 82 85 रुपये 90 रुपये 91 92 95 रुपये
51 52 65 70 80 81 82 85 90 91 92 डबल बी.
180 90 200 रुपये 5 10 15 20 रुपये 25 30 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 रुपये 275 रुपये 230 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 80 रुपये
5 10 25 30 51 52 61 70 75 51 52 61 62 70 75 डबल डी.
230 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 65 70 75 80 रुपये 85 90 रुपये 90 रुपये
51 52 65 70 85 90 डबल डी. 200 रुपये 51 52 61 62 70 75 85 90 91 92 300 डबल डी.
230 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 80 रुपये 85 90 रुपये 91 92 95 रुपये 300 रुपये 300 रुपये 200 रुपये 5 10 15 20 रुपये 25 30 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 80 रुपये 81 82 85 रुपये 200
5 10 25 30 35 51 52 61 70 75 81 82 सुपर. 130 40 50 61 62 70 75 80 एन मार्का.
130 40 50 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 रुपये 80 रुपये 180 रुपये कर. 200 रुपये 5 10 15 20 रुपये 25 30 35 40 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 रुपये 80 रुपये 80 रुपये 200 रुपये 5 10 15 20 रुपये 25 30 35 40 रुपये 45 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 रुपये 275 रुपये 220 25 30 रुपये 35 40 45 50 रुपये 51 52 55 60 रुपये 61 62 65 रुपये 70 75 रुपये 80 रुपये 80 रुपये चला 280 90 300 रुपये 310 रुपये 310 रुपये चला 300 रुपये 5 10 15 20 रुपये 320 रुपये कर.
5 10 15 25 30 35 51 52 61 62 70 75 80 एन मार्का. 5 10 15 25 30 45 50 51 52 61 62 70 75 एन मार्का. 35 40 51 52 61 62 70 75 80 एन मार्का. 310 रुपये डबल रुपये 5 10 डबल बी.
ही खाली
6 पिशव्या खाली होत रे. 160, 70, 80 रुपये.
चला 160, 70, 80, 90 रुपये, 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
200 रुपये. 5, 10, 25, 30. कमीत कर रे.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 270 रुपये.
5, 10, 25, 30, 51, 52, 61, 62, 70 रुपये.
चला 230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये.
51, 52, 61, 62, 70, 75, 81, 82, 90 रुपये. सुपर. 200 रुपये.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 250 रुपये.
5, 10, 15, 25, 30, 35, 45, 50. अमित.
चला 230, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये.
45, 50, 51, 52, 65, 70, 81, 82, 90 रुपये. डबल बी.
चला 260, 70, 80 रुपये, 90 रुपये, 290 रुपये.
90 रुपये. डबल बी.
चला 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75 रुपये.
35, 40, 51, 52, 65, 70, 75 रुपये. एल मार्का.
150, 60, 70 रुपये, 75, 80, 85, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
75, 80, 200 रुपये. डबल ए.
230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, 90, 300 रुपये, 5, 10 रुपये.
51, 52, 61, 62, 70, 75, 85, 90, 91, 92. सुपर. 5, 10, डबल बी. 280, 90 रुपये.
चला 280, 90, 300 रुपये, 5, 10, 15 रुपये.
5, 10 डबल बी.
चला 230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये.
51, 52, संध्या कधी झालं?
चला 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80, 90 रुपये.
35, 40, 45, 51, 52, 55, 61, 62, 70, 75, 80, 90 रुपये. डबल डी सुपर वन.
चला 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये.
5, 10, 15, 25, 30, 35, 51, 52, 61, 62, 70, 75. एल मार्का.
220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
35, 40, 51, 52, 61, 62, 70, 75, 81, 82, 90 रुपये. 91, 92. डबल बी.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 80 रुपये, 81 82 85 रुपये.
70 81 सुपर.
250 रुपये, 55 60 65 रुपये, 70 80 90 रुपये.
55 70 डबल बी.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
70 81 डबल डी. ठीक आहे. ठीक आहे. 251 रुपये.
त्याला 251 55 60 रुपये, 65 70 75 रुपये, 80 रुपये.
65 80 रुपये. डबल बी.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 80 85 रुपये.
61 70 Double D super.
180 90 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
21 31 40 51 61
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 71 72 75 रुपये.
61 70 मार्का.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
35
हम्म.
210 15 20 रुपये, 25 30 35
25
नाही, नाही.
40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
61 एन मार्का.
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 65 70 75 रुपये, 80 रुपये.
30 32 कांदे 28 29 29.5.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये.
61 70 एन मार्का.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
61 70 81 295 रुपये.
295 रुपये.
सुपर.
230 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये, 90 रुपये, 91 92 95 रुपये.
70 81 90 91 सुपर.
त्याला 150 60 70 रुपये, 75 80 85 90 200 रुपये.
75 डबल ए.
251 55 60 रुपये, 65 70 300 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 रुपये, 315 रुपये.
300 रुपये. 1, 2, 11 12.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
61 70 81 एन मार्का.
सोड. 210 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 80 रुपये, 280 रुपये. 160 65 70 रुपये, 75 80 85 90 रुपये, 91 92 95 200 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21 22 25 रुपये.
75 91 1 2 7 21 डबल ए. 160 70 80 रुपये.
160 70 80 90 रुपये, 91 92 95 200 रुपये, 210 रुपये.
91 210
220 25 30 रुपये, 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
35 40 61 70 81 सुपर.
220 25 30 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये.
35 40 61 70
220 25 30 रुपये, 35 40 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 80 रुपये.
35 61 70 80
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
61 70 81
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 275 रुपये.
61 70 एन मार्का.
230 35 40 50 रुपये, 51 52 55 60 65 70 रुपये, 75 80 85 रुपये, रुपये.
75 80 90 रुपये.
230 35 40 50 रुपये, 51 52 55 60 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 81 82 85 90 रुपये.
71 81
230 35 40 50 रुपये, 51 52 55 60 65 70 रुपये, 75 80 85 रुपये, 91 92 95 रुपये, 15 20 रुपये, 25 रुपये, 325 रुपये.
75 80 90 91 25 रुपये. डबल बी.
220 25 30 रुपये, 35 40 45 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये.
61 70 81 सुपर.
200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये.
5 25 51 61 70 रुपये.
251 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 90 रुपये.
61 70 81 सुपर.
230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
डबल.
230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 80, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
80, 91,
230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये. 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80 रुपये. 220, 25, 30 रुपये, 35, 40, 45, 50, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये.
70, 85, सुपर. 160
180, 90, 200 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये.
70,
280, 90, 300 रुपये.
310 रुपये.
310 रुपये.
डबल बी.
310 रुपये. 251, 55, 60 रुपये, 75, 80, 90 रुपये.
65, 70, 300 रुपये.
300 रुपये, 300
डबल बी.
230, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये. 251, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
85, 90, 300 रुपये.